पत्नी सोबत राहत नाही म्हणून पतीचा पत्नीवर चाकू हल्ला. हल्ल्याची घटना सीसीटीव्हीत कैद. मीरा रोडमध्ये एका पतीने आपल्याच पत्नीवर सोबत राहत नसल्याने तिच्यावर चाकूने जीवघेणा हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली असून या प्रकरणी मीरा रोड पोलिसांनी आरोपी पतीला अटक केली आहे. मीरा रोडच्या श्री विमलनाथ बिल्डिंग सोसायटीमध्ये साफसफाईचे काम करणारी गीता साफसफाईचे काम करीत असताना अचानक तिचा पती अरुण छत्री हा सोसायटीत येऊन तू माझ्यासोबत राहत नाहीस तर मी तुला जिवंत ठेवणार नाही असं म्हणून गीतावर चाकू हल्ला केला. हल्ल्याची घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. या चाकू हल्ल्यात गीता जखमी झाली असून तिच्यावरती शताब्दी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. Bureau report, Sindhuprabhat, Mira road.
ती घटना घडली होती चाकू, काय करून आरोपीला?
हा, रामदेव पार्क miraroad police स्टेशनच्या हद्दीमध्ये काल संध्याकाळच्या सुमारास घरगुती वादातून पतीने आपल्या पत्नीला चाकूने मारलेला आहे आणि यामध्ये पत्नी गंभीर जखमी आहे. त्यांना हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलेलं आहे आणि पतीविरुद्ध जीवे मारण्याचा प्रयत्न करणे याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपी यामध्ये अटक आहे.
काय वाद होता, काय वादावरून त्यांनी हल्ला केला?
सोबत का राहत नाही या वादावरून त्यांच्यात भांडणं झाले होते.
किती वाद झाले त्याच्यावर?
नाही, आता कालच वाद झाला आणि तो सोबतच चाकू पण घेऊन आलेला होता आणि त्या वादातनच वाद वाढत गेला, त्यातून चाकू मारला.
आरोपीला अटक काय?
आरोपी अटक झालेला आहे.